हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत. तुम्हाला सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच, एवढा नट्टापट्टा आणि पट्टापट्टा करून कुठे चाललोय? <laughs> एक मिनिट हा. सो एक प्रोग्राम आहे आपला कोरम मॉलमध्ये. सो आपण तिकडेच चाललेलो आहोत, मी आणि माझ्याबरोबर आहे शीतलताई. ठीक आहे. सो कमेंट करून नक्की सांगा कशी दिसतोय आम्ही. ठीक आहे, कमेंट करा. आणि लुक एकदम पारंपरिक आहे, कारण की ब्लॅक साडीवरून तुम्हाला एक अंदाज आला असेल, अनुभव आला असेल की इथे थांबलोय स्टॉपला, निघायचं आहे. अजून ज्या आहेत ना बाकीच्या, त्या अजून आल्या नाही, त्यांची वाट बघत थांबलोय. पाच मिनटं थांबणार, नाहीतर मग चालू पडणार इथून. ठीक आहे, चला तर मग पुढचं सांगते मी तुम्हाला कसं, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सस्पेन्स हा पुढे क्रिएट होणार आहे, आत्ता मी नाही सांगणार, कारण की लोक बघत नाहीत व्हिडिओ यार. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you.
च्या भीतीने अशी तिला एकदम एक्झॅक्ट टाइम
मी घाबरले.
ए प्राची,
लागतो.
ही बरं तुझ्या
हा बोल.
ए बाई, ते युएचपी आहे प्राची, तिथे दिघ्याला.
काय हा हे माहिती, मी जाऊन आले.
हा ना?
हलवे हलव्याचे दागिने.
नाही, तुमच्याकडे आमच्याकडे
हलवा नाही यांच्याकडे, आमच्याकडे गाजरचे दागिने.
मला
ही बघ ती हिरोईन बघ किती छान दिसते.
हे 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 एकदम टिपिकल असं
हे बघ,
आपल्याला
मस्त.
हा ते बनवलं तिच्या
बोलते रस्त्यावर आहे, रस्त्यावर आहे.
हे बनवलंय का?
लेकीनी, घरी बनवलेत.
हो हो,
बापरे.
हे फक्त साचा घेतलाय आणि
बनवलंय ऍक्च्युली.
हा हा हा,
त्याच्यामध्ये ते, आणि हे
अगं
पण किती छान ना.
पाय वाटलं ना तर खाऊ शकतो आपण. भूक लागली,
पण त्याला फेविकॉल असेल ग.
हा,
काय माहिती काय लावलंय.
हा, फेविकॉलनीच लावलं.
फेविकॉल लावलाय ना. अगं हे ना ऍक्च्युली सांगू काय तुला, हे नवरीच आहे.
मला भूक लागली तर तोडून घेणार. नको सांगू अजिबात, काय सांगून तुला टाइमपास केला तू का बस. डोकं खराब करून ठेवलंय कधी.
नवरी आम्ही कधी जेवू बे?
अरे माझी क- एक वाजताच तयारी झाली आहे, ओलासाठी थांबलेलो आम्ही.
ननंद भाऊजाई बघा कशा पांडी बसले.
हे पण तुम्ही पण वेळेत आलात, म्हणजे आम्ही जेव्हा आलो ना तेव्हाच.
फायनली आम्ही पोहोचलो कोरम मॉलमध्ये आणि इकडे जो गेटअप बघाल ना तो इतका सुंदर आणि इतका मस्त वाटत होता ना, खूपच छान, इतकी मजा आली. आणि इथली पब्लिक म्हणाल तर आठशे चेअर तरी अरेंज केलं होतं, ते फुल आम्ही यायच्या आधीच पॅक झाल्या होत्या. आणि जेव्हा मॅडमने फोटो पाठवले होते ग्रुपला तर एक पण खुर्चीमध्ये कोणीही बसलेलं नव्हतं, पण आम्हाला निघायलाच खूप टाईम गेला. आणि हे आमचं रॅम्प वॉकचं आहे, तर इथे आपल्याला पार्टिसिपेट आपण केलं होतं ना रॅम्प वॉकसाठी, तर ते नंबर आहेत. तर आम्ही पाच जणींना आम्हाला ते मिळाले. आणि आमच्यामध्ये सगळ्यात भारी म्हणजे म्हणाल ना, पूर्ण गेटअप करून त्या थीमला, म्हणजे जसं की तुम्ही बघू शकता की हळदी कुंकवाचं वाण आणि ब्लॅक कलरची ड्रेस वगैरे साडी जे काय असेल ते, आणि हलव्याचे दागिने आणि चांगला गेटअप करण्यात आपली ऋतुजा चांगली दिसत होती, कारण की हे सगळं श्रेय जातं तिच्या मुलीला, कारण की इतकं सुंदर पद्धतीने तिने तयार केलं होतं ना. आणि हा एवढं डेकोरेशन करून छान पद्धतीने सगळं हे करून दिलं होतं. तिचा गेटअप म्हणा, तिची हेअरस्टाईल म्हणा, तिचा मेकअप म्हणा, सगळं. आणि इथे सगळ्या जणी तिला मदत करत होत्या, कारण की ते स्टिक करायचं होतं ना, त्याच्यामुळे आम्ही पाच जण हे करत होतो. मी तर आपला व्हिडिओ काढण्यामध्ये व्यस्त होते. इथे सगळेजण बघत होते की काय करतात एक्झॅक्टली. आणि हा सगळा मॉप होता. आता ह्या माझ्याकडे बघत होत्या अशाच, म्हणून त्यांना पण घेतलं. म्हटलं चला तुमचा पण व्हिडिओ करते, तुम्हाला व्हायरल करून टाकते. आणि इकडे ह्या बिझीच आहेत. इथे सगळं प्रॉपर म्हणजे गाजर, वाटाणे, ज्या काही गोष्टी लागतात हळदी कुंकवाच्या वाणला आणि चौदा तारखेला हिच्या घरी हिने बोलवलेलं पण आहे. ठीक आहे. सो हा मॉल आहे कोरम मॉल. त्यानिमित्ताने कोरम मॉलला यायला मिळालं आणि खूप दिवसानंतर ही ब्लॅक कलरची साडी नेसायला पण मिळाली, because black colour नेसत नाही घरी, त्याच्यामुळे जमली नव्हती साडी, पण ही सेकंड टाईम मला. आणि हो, खास गोष्ट म्हणजे अगं अगं सुनबाई काय म्हणतात सासूबाई हा मूवी हा सोळा तारखेला रिलीज होतोय आपल्या थिएटरमध्ये. तर त्याचीच ॲडव्हर्टाइजमेंटसाठी प्रार्थना बेहेरे मॅडम येणार आहेत आणि त्याचबरोबर आपल्या माझ्या तरी लाडक्या अभिनेत्री निर्मिती सावंत ज्या कॉमेडियन आहेत त्या देखील येणार होत्या आणि खास त्यांना भेटण्यासाठी मी हा प्रोग्राम अटेंड केला होता. तर इकडे बघू शकता प्रत्येकीने वाण घेऊन हातामध्ये फोटो देखील काढले होते. तर हा कॅमेरा हल्ला डुललेला आहे, कारण की माझं काढत असताना असं मॅटर खूप वेळा होतो, कारण की ह्यांना सांगायला एक जाते आणि हे भलतंच करत असतात माझ्या मैत्रिणी, बट असो. आणि त्यानंतर मग ऋतुजाला पण घेतलं. पण ऋतुजा हिच्याबद्दल सांगायचं म्हटलं ना, खूप खूप केअरिंग अशी आहे, खूप प्रेमळ आहे ही स्वभावाला. आणि जिकडे आम्ही इथे होतो ना, प्रत्येकजण ते वाण घेऊन फोटो काढत होतं तिथं ते घेऊन, बट ती कंटाळली नाही काय नाही, म्हणजे खूप रमत जमत आपलं. आणि खूप छान एन्जॉय पण केला आम्ही आमच्या ह्या इव्हेंटला. आणि खूप सुंदर पण दिसत होतो प्रत्येकजण. म्हणजे इथे म्हणायला गेलं तर पंधराशे महिला इथे ॲट अ टाईम इथे अवेलेबल होत्या, इतक्या सगळ्यांना बघून. आणि हे बघा, हेच ते सोळा तारखेला रिलीज होणार आहे आपला हा मूवी या दोघींचा, सासू आणि सुनई सून ही केमिस्ट्री. आणि त्यानंतर लगेचच त्यांची एंट्री झालेली आहे इथे. आणि त्यानंतर इकडे बघू शकता हा क्राऊड एवढा का झालेला आहे. नंतर मला वाटलं काहीतरी नाही, तर ह्या निर्मिती सावंत आणि प्रार्थना बेहेरे ह्या ज्या ॲक्ट्रेस आहेत ना, ह्या दोघी देखील इथे यांची उपस्थिती झाली होती कोरम मॉलला ठाण्यामध्ये. तर त्यांना हे करण्यासाठी इतका क्राऊड झाला होता. आणि फायनली बाई स्टेजवरती पोहोचले आहेत निर्मिती सावंत मॅडम आणि त्यांच्या को ॲक्ट्रेस बरोबर, म्हणजे त्यांची सूनबाई, म्हणजे ॲज अ फिल्ममध्ये. सो ते आले होते. आणि इथे बघा थर्ड फ्लोअरपर्यंत सगळ्या महिला इथे होत्या, कारण की खाली बसून तर कुणाला काहीच प्रोग्राम दिसत नव्हता. ज्या चेअरवरती बसलेल्या होत्या, स्थानपन्न झाल्या होत्या, त्यांना देखील प्रोग्राम हा दिसत नव्हता अजिबात.
मग आम्ही आतमध्ये तर गेलोच नव्हतो, आम्ही बाहेरच थांबलो होतो आणि आमचा रॅम्प वॉक वगैरे झालेला आहे. आता झालेला आहे तो लेट झाला आहे वाटतं मला असं वाटतंय. आणि करून आम्ही बाहेर येणार होतो कारण की इतकी गर्दी होती ना, अप्रतिम भन्नाट अशी गर्दी होती. माझा पण रॅम्प वॉक झालेला आहे. खूप छान असा भन्नाट एन्जॉय केलेला आहे हा प्रोग्राम आम्ही. इतकं सुंदर वाटत होतं ना आणि सगळं वेगळं. म्हणजे आता आमच्यातल्या पण आम्ही दोघी एकत्र गेलो होतो. ऋतुजा एक आमची कॉमन फ्रेंड आहे आणि त्या दोघी नंदा भावजाया गेलो होतो. तर असं म्हणून हा क्राऊड इतका सुंदर असा बघायला नाही येते जो तो बिझी बिझी होता या ह्याच्यामध्ये. आणि हा प्रोग्राम जो अरेंज झालेला होता ना तो लोकमत सखी यांच्या माध्यमातून हा कोरम मॉलला होता हा क्राऊड इथे म्हणायला गेलं तर. आणि खूप मजा पण आलेली आहे. महिला नुसत्या व्हिडिओ काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी, त्यांच्याबरोबर सेल्फी घेण्यासाठी पूर्ण बिंदास एकदम भिडल्या होत्या. आणि पाठच्या ज्या बसलेल्या होत्या महिला त्यांना काही कोण दिसतच नव्हतं. त्याच्यामुळे टेन्शन पण आलं होतं की एवढा क्राऊड सांभाळणार कसं. <laughs> त्याच्यामुळे इथे गाणं वाजलं ना तर पिक्चरमधलं, मूवीमधलं म्हणा की आम्ही आमच्या इथे उभे राहून आम्ही नाचत होते. बघा ऋतुजा चालू झाली की नाही. सो खूप मजा येत होती मस्तपैकी. फुल एन्जॉय केला आम्ही हा थीम आजचा. खूप म्हणजे खूपच भन्नाट एकदम. सो हा बघा क्राऊड आपल्या याचा. आणि इकडे बघाल ना तर तो सी व्ही म्हणजे टी व्हीमधले तर ट्रेलर असतो ना, तर हा मूवीचा ट्रेलर त्यांनी तिकडे शो केलेला आहे. सो तो दिसतोय तुम्हाला हा स्क्रीनवरती. किती छान अशी एंट्री दाखवलेली आहे प्रार्थना बेरेची. खूप सुंदर, खूप सुंदर, खूप म्हणजे अप्रतिम. तिचे ट्रेलर बघूनच असं वाटत होतं की मूवी बघायला कधी आता जातोय. तर सोळा तारखेला हा मूवी रिलीज होत आहे सगळ्या चित्रपटगृहामध्ये. तर जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन तुम्ही हा मूवी बघू शकता, कारण की त्याचा ट्रेलरच इतका मला आवडला होता ना, तर असं वाटत होतं की खरंच. आणि हा जो मूवी केलेला आहे तो म्हणजे केदार शिंदे साहेब यांनी हे केलेला आहे. म्हणजे केदार साहेबांचे जे काही पिक्चर्स आहेत ना, अगं बाई अरेच्चा म्हणा, म निर्मिती सावंतचा तो फिरायला जाते ना ती, तो वाला आता नाव आठवत नाहीये, तर तो वाला मूवी म्हणा, जे केदार शिंदेचे मराठी चित्रपट जे एवढे आहेत ना ते अप्रतिमच आहे. त्यांची केमिस्ट्री पण खूप सुंदर आहे. तर तुम्ही नक्की बघा, पहा आणि अनुभव घ्या, एन्जॉय करा. आणि काहीतरी वेगळा आहे, काहीतरी चेंज असं मूवीमध्ये असणार आहे जे एंडिंगला एंडिंगला कळलेलं आहे. तर मी तो सस्पेन्स सांगणार नाहीये, तुम्ही नक्कीच जाऊन बघा. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि जर त्या थीमवरती तुम्ही थिरकत असाल तर टॅग पण करू शकता तुम्ही ह्या अभिनेत्रींना, त्यांनी तसं सांगितलेलं पण होतं. सो आत्ताच्या जनरेशनच्या गॅपमध्ये कसं ते आहे तर सगळा चित्रपट त्याच्यावरती आहे. आणि ते गाणं पण लॉन्च केलेलं होतं मॅडमनी, तर त्यासाठीचं पण होतं. वैशाली सावंत. तर त्यांनी जे गाणं लॉन्च केलं होतं नवीन, त्यासाठी ती लोकं पण त्यांची टीम सगळी संपूर्ण आली होती आणि खूप जणांनी ना पार्टिसिपेट पण केलं होतं. सासवा सुनांची जोडी देखील होती. त्याचबरोबर रँक बॉक्ससाठी पण खूप जणांची नावनोंदणी झाली होती. इतके रजिस्ट्रेशन झाले होते ना. आणि हा क्राऊड तर तुम्ही बघू शकता की first floor, second floor, third फ्लोअरपर्यंत पण महिलांना जाऊन जसं वाटेल तसं बघण्याचा प्रोग्राम हा एन्जॉय करत होत्या. थोडी हे पण वाटत होती की एवढ्या महिलांना एकत्रित बोलवायची गरज नव्हती असं त्यांचं चाललं होतं पर्सनली. आणि कुठून कुठून अंबरनाथ, कल्याण, खूप लांबून लांबून आले होते. आणि मग गाणं लागलं होतं आणि आम्ही आमचे नाचत होतो. तर शीतलताई पण आहे आपली, त्यानंतर ननंद भाऊजाई. आणि हिचं तर मला व्हिडिओ हे करायचे होते because काय इतकं छान असा गेटअप केलेला आहे. आणि हे जे हलव्याचे दागिने आहेत ना, हे प्रॉपर बनवून दिले तिच्या लेकीने तिच्यासाठी खास. आणि हे ना पाटचं पण आहे ना, ते गजऱ्याच्या आतमध्ये तिने ते बनवलेलं आहे. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि साडी वगैरे, ते दागिने वगैरे हलव्याचे. आणि खूप म्हणजे म्हणतात ना, वयाने पण आहे, तर मुलीचं लग्न ठरेल हिचं, पण वाटतं का हिच्या फेसवरून की इतकी ही आहे म्हणून नाही आहे. आता ह्या मॉलमधला सगळा हा तुम्हाला मी दाखवते गेटअप. असे म्हणायला गेलं तर टाईम आपल्या महिलांना खूप कमी मिळतो या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. तरी देखील ही हिच्या दोन मुलींना सोडून ही माझे व्हिडिओ बघत होती इन्स्टा इंस्टाग्रामचे. आणि त्यानंतर ह्या दोघे दोघींनी सासवा सुनानी म्हणजे पिक्चरमधल्या त्यांनी डान्ससुद्धा करून दाखवलेला आहे. ते महिला एवढ्या जल्लोषात होत्या, इतक्या उभं राहत होत्या, इतका डिस्टर्ब करत होत्या ना की पाठच्यांना काही दिसत नव्हतं. तर मग आम्ही गेलो, म्हटलं नको आता इथलं काय बघण्यात काय हे नाही आहे, आपण जरा ना मॉल फिरून घेऊया. झुडिओ झुडिओमध्ये गेलो, तिकडे फिरलो. शीतलताईला तिच्या मुलाला घ्यायची होती जर्सी, तर ती म्हणाली की चल आपण जाऊन बघून तर येऊया, कारण की इथे थांबण्यात काही अर्थच नव्हता, कारण की पाहायलाच मिळून देत नव्हते आणि काहीच नव्हतं. मग आम्ही बघितलं ह्यांच्या गाण्यावरती थिरकत होत्या. थोडंसं लांबून असा एवढा व्हिडिओ घेता आला, कारण की काय जवळून घेण्यात काय रसच नव्हता, कारण की सगळेजण उभे उभे राहून ना, एक तर माझी हाईट कमी होती, मोबाईल काय तेवढा कवर होत नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे ह्यांना थिरकू दे, आपण आपल्या इथे थिरकूया म्हणून. तर आम्ही मग आमचा मोबाईल घेतला आणि आम्ही इथे चालू झालो बाई. मग काय संगीता, ऋतुजा, मी, शीतलताई चांगली हुक स्टेप आपली करत होतो त्या पिक्चरच्या रिलेटेडमधली. तर असा उत्साह होता आमच्यामध्ये. आणि म्हणतात ना अगं बाई शीतलताई पण आली लगेच जॉईन गेली. आणि त्यानंतर कृतिका व्हिडिओ काढत होती आणि मी पण मग क्लिप म्हटलं आता कसं करावं, इथे ठेवला आणि व्हिडिओ काढण्यासाठी गेलो आम्ही की कसं होतंय. तर तर मधून येणाऱ्या जाणाऱ्यांची ना रांगा चालत झाल्यात. आमची हुक स्टेप बघा ना कशीही आम्ही काही पण करत होतो, <laughs> पण इतकं एन्जॉय ना म्हणजे पहिल्यांदाच केलं होतं. तर शीतलताईची हाईट खूप जास्त होती, त्याच्यामुळे हिचं अर्ध कट होतं, पण खूप मज्जा केली आम्ही, खूप एन्जॉय केला.
खूप म्हणजे भारी वाटत होती ही मुमेंट. अरे भाई, ऋतुजा बघा ठुमके लावत होती आमची. अ, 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 अ. त्याच्यामध्ये मध्ये लोक येत होते, बाकीचे ऑब्झर्व करत होते की ह्यांचं काय वेगळं चाललंय इकडे म्हणून. तर म्हटलं असू दे, काय होईल ते होईल. <laughs> आणि आम्ही ना खूप नाचत होतो, भन्नाट कूल एक्सपिरियन्स घेत होतो ह्या सगळ्या गोष्टींचा, का ना विचारूनच सोय नाही. मग मोबाईल घेतला मी आणि मी म्हटलं चला आत्ता काहीतरी वेगळं करूया भाई. आणि गाणं पण असं त्या फिल्मचं होतं तर खूप असं ॲक्टिव्ह वाटत होतं की हे करण्यासाठी. तर मला सांगा कॉमेंटमध्ये की कोणता सॉन्ग असेल ते बरं, हुक स्टेप ज्या ह्याची करत होतो आम्ही. आणि सगळेजण लिटरली ना आपल्याकडे जरा जास्तच अटेंटिव्ह होते, बघत होते की ह्यांचं काय चाललेलं आहे म्हणून. ही बघा ऋतुजा कहो ना प्यार है मधली ती हुक स्टेप करते <laughs> असं, बट खूप छान, खूप मजा आली. आणि त्यानंतर शीतलताईबाई थांबली, बस झालं. बाकी सगळ्यांच्या नजरा आमच्यावरती होत्या. बघत असाल तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. तर हा कार्यक्रम लोकमत सखी यांच्या माध्यमातून झाला होता. फुल एन्जॉय केला आजचा डे. पण थोडं ना रेसलेस झालं होतं, because काय आहे, एवढा टाईम ना आम्ही तीन चार तास आम्ही असेच लिटरली उभेच होतो, बसायला काय जागाच नव्हती. मग आम्ही गेलो मस्तपैकी वरती थर्ड फ्लोअरला खाण्यासाठी, कारण की भूक यांना खूप लागली होती. मला घाबरून घाबरून ह्या लवकर आल्या होत्या घरातनं, त्याच्यामुळे म्हणजे ऑन टाईमवरती जो येईल त्यालाच मी घेऊन जाणार, बाकी सगळ्यांनी आपापले या म्हणूनच होतो आपला पटापट निघाला होता आणि वाट बघत बसला होता की लवकर निघण्याचा. इकडे बघा क्राऊड बघतोय की नाही. तर आम्ही गेलो होतो सेकंड थर्ड फ्लोअरला, तिकडे गेलो बघतोय, म्हटलं बघू दे बाबा काहीतरी खायचं बघूया, पोटपूजा करूया, नंतर कामदुजा, त्याशिवाय सुचरणार नाही आणि काय नाही. आणि यांची तोंड बघून म्हटलं बाबा जाऊ दे ना, काहीतरी देऊया खायला. आम्ही वरती गेलो. त्यानंतर त्यांचं ते नवीन गाणं लॉन्च झालं होतं आणि खूप छान असे हे सर काहीतरी ना हे करत होते. वासुदेव आला, त्याच्यानंतर नाही का ते वालं होतं तसं वाला इथे चालला होता. हा बघा क्राऊड महिलांचा, पूर्ण कोरम मॉल ना एकदम गच्च असं भरला होता. एवढं म्हणजे एवढ्या महिलांचा हे होता, क्राऊड होता त्या ठिकाणी बघाल तर. मग आम्ही वरून जाऊन तो शूटिंग केलं आणि गेलो तो खाणं पाण्याचं काहीतरी बघायला. सो तिथे काय भेटलंच नाही आहे. ते होते ऑर्डरला चारशे पाचशेला एक तो बर्गर, तर कोणाला परवडणार आहे भाई एवढं. तिथे दहा पंधरा वीस पंचवीस रुपयापर्यंत आपल्याला एक वडापाव येईल, तो पोट तरी भरून जाईल. मग आम्ही गेलो आणि आईस्क्रीमच घेतली बाबा चाळीस रुपयाची. मॉलमध्ये गेल्यानंतर ही व्हॅनिला आईस्क्रीम जी असते ना चॉकलेटच्या वरती, हे ते घेतलं, एन्जॉय केलं तो सीन. आणि आम्ही ना खाली आलो, कारण की काय माहिती आहे इथे ना अनाऊन्समेंट चालली होती की ज्यांचे गिफ्ट्स ज्यांना मिळणार होते ना, ज्यांचा क्रमांक आलाय. आणि इकडे ना सासवा सुनांच्या जोडीचा पण रॅम्प वॉक होता. बाई अशा तर सासवा सुना तुम्हाला नुसत्या भांडताना दिसतील, पण ह्या लोकमत सखीच्या कार्यक्रमाला इतक्या प्रेमळपणे वागत होते ना की कळणारच नाही तुम्हाला. इतकं सुंदर असं म्हणतात ना, भन्नाट. मग काय आमच्या सगळ्यांना ट्रोल करायला चालू झाले होते. मग अशा रोज तरी वागता का, आज फक्त प्रोग्राम आहे, फंक्शन आहे म्हणून फक्त आजच्या दिवसापुरता आहे. मग काय, त्या अँकरिंग करणाऱ्याचा घसा एवढा बसला होता ना की एवढं क्राऊड हँडल करता करता त्याचा घसाचं पा वाट लागून गेली होती. आणि निर्मिती सावंत पण म्हणाल्या की बापरे, एवढा महिलांचा क्राऊड बघून त्याचा घसा त्यांनी पूर्ण बसवून घेतलेला आहे. सो एवढ्याच उपस्थितीने महिला होत्या जल्लोषामध्ये, कारण की बारा एक वाजल्यापासून त्यांची उपस्थिती होती. ठीक आहे, तर मग आम्ही ते सगळा प्रोग्राम केला. मग आम्ही गिफ्ट घेण्यासाठी आमची ऋतुजा देखील वरती गेली. तिच्या नावाची घोषणा झाली रॅम्प वॉकसाठी. तिचा छान असा क्रमांक मिळाला आणि तिलासुद्धा सुंदर असं गिफ्ट मिळालं. मग आम्ही जरा बसलो जागेवरती, कारण की खूप पाय दुखत होते. म्हटलं नाही, बसावं जरा आणि आराम करावा. तर पायाला थोडा आराम दिला आणि मग आम्ही त्यानंतर ऋतुजाला गिफ्ट घेण्यासाठी पुढे पाठवलं. तिच्या नावाची घोषणा झाल्यानंतर ही गेली गिफ्ट घ्यायला. मग आम्ही पण गेलो, फोटो वगैरे काढले छानपैकी मस्तपैकी आणि खूप एन्जॉय केला. तर हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आपल्याला. तर भेटूया नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. आणि छान असं हिला गिफ्ट मिळालं आणि हा आता कार्यक्रम वाइंड अप करतो, म्हणजे व्हिडिओ मी तुझा तुम्हाला हे करते, स्टॉप करते. भेटू आपण नवीन अशा एका पुन्हा व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर चला bye bye, thank you so much.